नमस्कार, आशूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने शंकरपाळी बनवणार आहोत. याआधी कुणी न सांगितलेली अशी रेसिपी. चार चमचे तुपात दोन कप मैद्यापासून शंकरपाळी. हो, बरोबर ऐकलात, फक्त चार चमचे तुपात, न तेलात न तुपात तळता अगदी वेगळ्या पद्धतीने, तेही कढईत बेक करून बिस्किटासारखी खुसखुशीत आणि हेल्दी शंकरपाळी. साईज तर बघू शकतात, आधीपेक्षा दुपटीने फुललेली आपली शंकरपाळी. ना तेलकट ना तुपकट, अगदी महिनाभर अशीच खुसखुशीत राहणारी शंकरपाळी आणि जिमवाल्या लोकांसाठी तर अगदी परफेक्ट रेसिपी ही. आणि कलर तर तुम्ही पाहू शकतात, अगदी तळलेल्या शंकरपाळीसारखा कलर आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. एक मोठा कप एवढा मी मैदा घेते. एक कप मैद्यासाठी मी इथं दीड चमचा बारीक रवा घेतलाय. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याला मिक्सरने बारीक करून घ्या. त्यानंतर एक टीस्पून एवढा बेकिंग पावडर, हाफ टीस्पून एवढा बेकिंग सोडा आणि एक चिमूट एवढं मीठ घातलंय. छान चाळणीने चाळून घ्यायचंय. चाळणीने यासाठी चाळायचंय, जर मैद्यात काहीतरी कचरा असेल तो गाळणीत राहू शकतो. दीड चमचा एवढं मी तूप घातलंय. तूप जास्त घालायचं नाहीये, अगदी दीड चमचा पुरेसा आहे एक कप मैद्यासाठी. दोघी हातांमध्ये मैदा घेऊन छान सोडून सोडून पूर्ण मैद्याला तूप लावून घ्यायचंय. म्हणजे आपलं पूर्ण मिश्रण जे काही आपण घेतलंय त्यात तूप, रवा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ छान पूर्ण पिठाला लागून एकजीव होईल. पिठाचा गोळा घेऊन छान मूठ बांधून बघायची. पिठाचा गोळा तयार होत असेल म्हणजे समजायचं आपलं मोहन छान लागलेलं आहे. पूर्ण पिठाला चाळणीने चाळून घेऊया. ज्या काही मोहन देताना गाठी झाल्या असतील त्या गाठीही मुरतील आणि आपलं पीठ छान रवाळ होईल. आपलं पीठ छान रवाळ झालेलं आहे, बघू शकतात. आता आपण एका बाउलमध्ये दोन चमचे एवढं तूप घेते. अर्धी वाटी इथं तूप घेतलं होतं, त्याच्यातनं आपण आधी दीड चमचा तूप वापरलंय आणि आता दोन, म्हणजे चार चमचे देखील आपल्याला तूप लागलं नाहीये. अर्धा कप एवढी पिठी साखर तुपात टाकायची आहे. एक कप मैद्यासाठी अर्धा कप पिठी साखर घेतली आहे. जेवढं तुमचं मैद्याचं प्रमाण असेल त्याहून अर्ध पिठी साखरचं प्रमाण घ्या. छान फेटून घ्यायचंय तीन ते चार मिनिटापर्यंत. आधीचा रंग तुम्ही पाहिलाच असेल, पिवळसर होता आणि आताचा रंग छान फेटून फेटून हलका पांढरा झालेला आहे. अशा पद्धतीने साखर तूप फेटल्याने मिश्रण हलकं आणि लोण्यासारखं मऊ देखील होतं. फेटलेल्या मिश्रणाला मैद्यात घालून घेऊया. प्रकारे तूप साखर फेटल्याने आपली शंकरपाळी खुसखुशीत होते. पूर्ण मिश्रण मैद्यात टाकून आणि हलक्या हाताने त्याला छान मिक्स करून घ्यायचंय. आधी कुठल्याही प्रकारचा पाणी किंवा दुधाचा वापर न करता फेटलेलं तूप साखर छान मैद्यात मिक्स करायचंय. अशा पद्धतीने मिक्स झाल्याने त्यानंतर त्यात दोन चमचे एवढं दूध घातलंय. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता.
त्याला देखील छान चोडून चोडून एक गोळा किंवा एक उंडा तयार होईल तोपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे. हे मिश्रण मिक्स करताना पातळ जरी दिसत असेल पण जेव्हा आपण मिश्रणाला मुरायला ठेवू त्यानंतर छान आपलं मिश्रण फुलून येतं. मळून झालंय, अजिबात हातांना चिपकत नाहीये किंवा जास्त पातळ देखील नाहीये. त्याला झाकून साईडला दहा ते पंधरा मिनिटं मुरायला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपलं मिश्रण आधीपेक्षा फुललेलं आहे आणि घट्टसर देखील झालेलं आहे. आपण साईडला कढई प्रीहीट करायला घेतोय. त्यासाठी मी जाड तळाची कढई घेतली आहे. कढई घेताना कायम जाड तळाचीच घ्यायची, बारीक तळाची घेतली तर आपली शंकरपाळी करपू शकतात. कढईमध्ये मीठ घातलंय आणि एक रिंग त्यावर ठेवली आहे. आपली कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण शंकरपाळी लाटायला घेऊया. मी पाट्यावरती बटर पेपर ठेवलाय, जरी नाही ठेवला तरी काही हरकत नाही, तुम्ही पाटाला तूप किंवा तेल लावून घ्या. पद्धतीने मध्यम आकाराचा गोळा घेऊन हाताने त्याला छान चोळून घ्यायचा आहे आधी, त्यानंतर हलक्या हाताने लाटायचं आहे. तुमच्या पिठाला देखील असे तडे किंवा क्रॅक्स येत असतील तर समजायचं आपल्या शंकरपाळीचं पीठ छान मळून झालंय. हे एक छान खुसखुशीत शंकरपाळी येण्याचं साईन असतं. अशा पद्धतीने मी छान मीडियम साईजचं चपाती लाटून घेतली आहे. तिला छान चारी साईडने फोल्ड करून घेते की म्हणजे आपल्या शंकरपाळीला छान अशा पद्धतीने केल्याने आपल्या शंकरपाळीला छान पदर येतात. तुम्ही असंच दे पद्धतीने करून तळून देखील शकतात. करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याला गोल आकाराची चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटताना जास्त जाड किंवा बारीक अजिबात लाटायचं नाहीये. जर जास्त बारीक लाटली तर आपली शंकरपाळी करपू शकतात आणि जास्त जाड लाटली तर कच्ची राहू शकतात. त्यासाठी मीडियम आकाराची चपाती लाटायची. अशा पद्धतीने मी छान कडेने ज्या क्रॅक्स गेलेल्या कडा आहेत त्या काढून घेते आणि छान मधून चौकोनी आकार देऊन त्याचे छोटे छोटे साईजचे शंकरपाळे बनवून घेऊया. शंकरपाळी बनवताना कोणी चौकोनी बनवतं तर कोणी अशा काजू कतली आकाराचं बनवतं. मी वरती एक लाईन चौकोनी बनवली आणि बाकी सगळे अशा पद्धतीने कट दिलेत. अशा पद्धतीची आपली शंकरपाळी ना तर जास्त जाड ना तर जास्त बारीक मीडियम साईजची तयार केली. मी एका प्लेट घेतली, त्यावर बटर पेपर ठेवून शंकरपाळी रचून घेते. प्लेटमध्ये शंकरपाळी ठेवताना एक लक्ष द्या, शंकरपाळींच्या मध्ये गॅप असायला हवा. जर जास्त जवळ ठेवली तर बेक झाल्यानंतर ते एकमेकांना चिपकू शकते. बेक करताना आपल्याला फक्त वीस मिनिटं बेक करायची आहे. बेक केल्यानंतर आपली अगदी हेल्दी आणि बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार आहे. हिचा रंग थोडा वेगळा दिसत असेल पण आपण तिला बेक केलंय म्हणून.
तुम्ही देखील ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान दिवाळी फराळाच्या रेसिपी बघण्यासाठी आशूस किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नव्या दिवाळी फराळ रेसिपी सोबत.